नमस्कार.
दुसरा माल नाही तो.
आज दोन ऑगस्ट दोन हजार तेवीस सायंकाळचे पाच वाजले आणि आपण आहोत आर टी ओ टमाटे मार्केटला नाशिकच्या.
अरे मानचा माल आहे.
जाणून घेण्यासाठी टमाट्याची आवक आणि बाजारभाव. मी थोडा लेट आलोय, पण आवक
आवक कमी आहे, आवक कमी आहे,
आवक कमी आणि बाजारभाव किती आहे?
कमी आहे. पाचशे पर्यंत आहे अखेर.
हायेस्ट पाचशे का?
हा, अरे अरे मानचं पाचशे,
आर्यमानचे पाचशे आणि बावीस बासष्ट बेचाळीस आणि साहेब बावीस.
चारशे तीनशे.
ओके. कुठले आहे टमाटे?
ओतूर कळवण.
तुम्ही हो
निवाने कळवण.
विखरणी का? अरे वा. हो. कोणती व्हरायटी आपली?
दोनशे फायनल दोनशे रुपये लगे.
अरे मान. अरे मान. काय भाव माग राहिले? काय भाव माग राहिले?
दोन नाही पुऱ्या घ्या ना,
चारशे साडेचारशे.
दोनशे रुपये लगे.
थोडी दिवस होणारच होती. मुंबईला प्रचंड आवक झाली होती. मागील दोन महिन्यातली सर्वात जास्त आवक होती आज सकाळी.
घे दोन ओतून घे, चल.
तर तिथे सातशे आठशे रुपये पंचवीस किलो विकला.
दोनशे रुपये ना.
त्यामुळे आज बाजार कमी होणार अशी अपेक्षा होती आणि त्याप्रमाणे आज थोडी रिवर्स आहेच बाजार.
नाही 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 दोनशे रुपये लगे.
तर ठीक आहे मित्रांनो, बाकीच्या शेतकऱ्यांच्या आपण प्रतिक्रिया घेऊ.
हा
तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जे मित्र नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
शंभरला ना.
का हो
माऊली, काय परिस्थिती होती?
पाच जाळे दे.
काय परिस्थिती, काय भाव येतोय?
व्हिडिओ आहे बरं का, व्हिडिओ आहे तुझा नीट सांग.
हा खरडा आहे ना.
थोडी डाऊनच आहे ना?
जामच
कुठली आहे टमाटे?
कळवणचे.
ओके.
मी काय म्हणतो,
हां
मुंबई शंभर रुपये किलो आहे, एकशे आपलं सत्तर रुपये शंभर रुपये किलो आहे.
हां हम्म.
इथं डायरेक्ट तीस चाळीस रुपये वीस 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 रुपये किलो मागताय.
वीस रुपये किलो आहे. हा हा हा
मग हे मार्केट निलाव पद्धत व्हायला पाहिजे नाशिक मार्केट.
हां बरोबर. नाशिक मार्केटला लिलाव पद्धत व्हायला पाहिजे.
हा
आपण त्या मताचा आहे.
अहो आम्हाला या बरं.
हा
हम्म ठीक आहे. कुठले आहे तुम्ही?
आम्ही ओतूरचे.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी बांधवांची, बऱ्याच शेतकरी बांधवांची मागणी आहे का नाशिकला लिलाव पद्धत व्हायला पाहिजे, कारण काल हिवरगावला मार्केट सुरू झालं, तिथे लिलाव पद्धत झाली.
हा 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 निलाव पद्धत झाली, निलाव पद्धत झाली हिवरगावला बी.
हां
ते कसं पाचशे चारशे असं काहीतरी होतं ना, ते निलाव पद्धत व्हायला पाहिजे. काही मागते, दोनशे मागते, दीडशे मागते.
हां बरोबर. जो हुशार आहे तोच इकडे जिवंत आहे.
हा
जो हुशार आहे तोच नाशिक मार्केटला जिवंत आहे.
हा
कशी काय होती परिस्थिती? काय होती? हा ओके. हा नमस्कार हो कळवणवाले.
फेरीवाले.
शेरी शेरी देवळा.
सुनील भाऊ नमस्कार. काय तुम्ही मंदी पडल्यावर येता, तेजीमध्ये यायचं तुम्ही.
नमस्कार. नाही, रोज रोज होतो, रोज आहे आता सध्या.
आपण उशिरा येता तुम्ही.
हा आम्ही हा काय भाव गेली?
हो असं. हा दिला पाचशे एक्केचाळीस रुपये.
हा हा हा
अजून हा देण्याचा बाकी.
ओके. मालिक नंबर आर्यमान आहे ना?
अरे मानवर आहे ते.
पहिला तोडा का दुसरा? मग पहिला का दुसरा तोडा?
अरे मानच आहे पूर्ण. पहिला कुठं आहे
पहिलाच आहे ना? देवळा तालुका.
देवळा शेरी वारशी.
ओके.
अडीचशे रुपये. तुम्ही थोडं ती साडेतीन नंतर.